नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जबरदस्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी आपण हरभरा पिकाच्या कळी अवस्थेमध्ये कोणते टॉनिक वापरणे आवश्यक आहे, सोबतच आपल्या हरभरा पिकामध्ये जर फुलधारणा झाली असेल तर आपल्याला कोणत्या टॉनिकचा वापर करणे आवश्यक आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे फुलधारणा आपल्या हरभरा पिकामध्ये येणार आहे. त्या 100% फुलाचे रूपांतर घाटीमध्ये होण्यासाठी आपल्याला कोणकोणते उपाययोजना करणे आवश्यक आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हरभरा पिकाच्या कळी अवस्थेमध्ये आपण जर सुमोटोमो कंपनीचे टाबोली या टॉनिकचा जर वापर केला तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला भरपूर फुलधारणा निर्माण होण्यासाठी या टॉनिकचा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला पॅक्लाबेट्रोझॉल हा घटक प्रामुख्याने सुमोटोमो कंपनीच्या टाबोली या टॉनिकमध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या टॉनिकमुळे आपल्या हरभरा पिकाची अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी थांबणार आहे. सोबतच जबरदस्त फुटवे त्या ठिकाणी निर्माण होण्यासाठी आपल्याला या टॉनिकची मोठी मदत त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपण 5 मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सुमोटोमो कंपनीचे विद्युत यासुद्धा टॉनिकचा आपल्या हरभरा पिकाच्या कळी अवस्थेमध्ये निश्चितच वापर करू शकता. वापर करत असताना याचासुद्धा आपल्याला 5 मिली आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी. शेतकरी मित्रांनो, या टॉनिकचा वापर आपल्या हरभरा पिकाच्या फुलधारणेच्या आधी आपल्याला त्या ठिकाणी करायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपला हरभरा पिकामध्ये फुलधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे किंवा 5 ते 10% फुलधारणा आपल्या हरभरा पिकामध्ये झाली तर निश्चितच आपण सिजेंटा कंपनीचे इसाबियन या टॉनिकचा वापर त्यामध्ये करू शकता. याच्यामध्ये घटक जर पाहिले तर आपण अनेक प्रकारचे अमिनो ॲसिड, पोषक तत्व, व्हिटॅमिन याचा समावेश असल्यामुळे जबरदस्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी आपल्याला या टॉनिकची मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपण 35 मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण टाटा कंपनीचे बहार यासुद्धा टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये जबरदस्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे अमिनो ॲसिड असलेले पाहायला मिळते, जे आपल्या पिकामध्ये योग्य फुटवा, जबरदस्त वाढ आणि जोमदार फुलधारणा त्या ठिकाणी निर्माण होण्यासाठी टाटा बहार याची फवारणी आपल्याला फुलधारणेच्या वेळेस करणे गरजेचे आहे. वापर करत असताना 40 मिली 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण सिजेंटा कंपनीचे क्वांटीज यासुद्धा टॉनिकचा आपल्या हरभरा पिकाच्या फुलधारणेमध्ये नक्कीच वापर करू शकता. वापर करत असताना याचासुद्धा आपल्याला 35 मिली 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण हरभरा पिकाच्या फुलधारणेमध्ये टॉनिक वापरले तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.